तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकताच केंद्र शासनाकडून बजेट जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्या बजेटच्या अंतर्गत वेगवेगळ्या बाबी आपल्याला समजल्या असतील. कदाचित नेमकं याच्यामध्ये कुणाचा फायदा होतो, कुणाचा नुकसान होतो, कुठल्या क्षेत्रासाठी किती कोटी रुपये बजेट किंवा तरतूद करण्यात आलेली आहे, किंवा सर्वसामान्यांसाठी काय आहे, गरिबांसाठी काय आहे, मध्यमवर्गीयांसाठी काय आहे, श्रीमंतांसाठी काय आहे, बिल्डरांसाठी, शेतकऱ्यांसाठी, बेरोजगारांसाठी किंवा इतर जे काही घटक आहेत समाजातले, त्या विविध घटकांसाठी नेमकं याच्यामध्ये काय तरतूद करण्यात आलेली आहे याच्या संदर्भात कदाचित आपल्याला माहिती मिळालेली असेल. पण आज आपण आपला जो काही विषय आहे रिअल इस्टेट क्षेत्राच्या संदर्भातील, विशेषतः जे काही गृहनिर्माण प्रकल्प असतात त्याच्या संदर्भातला जर विषय घेतला तर नवीन केंद्र शासनाच्या याच बजेटमध्ये जे काही गृहनिर्माण क्षेत्र आहे त्यासाठी बऱ्याच मोठ्या प्रमाणात अनेक तरतुदी केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची तरतूद जी आपल्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे ती म्हणजे PMAY, प्रधानमंत्री आवास योजना. आता प्रधानमंत्री आवास योजना 2.0 ही लॉन्च झाली असं आपण म्हणू शकतो. आणि नेमकं या योजनेसाठी या अर्थसंकल्पात काय काय महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. नुकतंच जे काही बजेट आपल्या देशाच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी जे काही बजेट मांडलेलं आहे त्या बजेटमध्ये वेगवेगळ्या बाबी उघडकीस आलेल्या असतील. पण जे काही PMAYची योजना आहे मित्रांनो, तिला आता पुन्हा नव्याने 2.0 याच अर्थाने लॉन्च केलं गेलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. 18 ते 22 हे 5 वर्षामध्ये आपण पाहिलेलं आहे की बऱ्याच मोठ्या प्रमाणात PMAYच्या अंतर्गत घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. बऱ्याच मोठ्या प्रमाणात या अंतर्गत अनेक गरजूंचे, अनेक गरिबांचे स्वप्नही नक्कीच पूर्ण झालेलं आहे. पण त्याच ठिकाणी आपण पाहिलेलं की मागील वर्षभरामध्ये म्हणजे मागील 1 ते 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये PMAYच्या बाबतीत अनेक वेगवेगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत की नेमका अनेक बँकाकडून ते मान्य केलं जात नाही, सँक्शन होत नाहीत, फाईल थांबलेली आहे, नोटिफिकेशन आलेलं नाही असं बँकेकडून सांगण्यात आलेलं होतं. परंतु पुन्हा नव्याने ही योजना लागू केल्यामुळं किंवा पुन्हा या योजनेला बूस्टर देण्यात आल्यामुळं, आपण त्याला बूस्टर दिला असं म्हणू शकतो, बूस्टर देण्यात आल्यामुळं नक्कीच आता या योजनेला पुन्हा नव्याने सुरुवात केली जाईल. आणि जे काही बेनिफिट्स आहेत PMAYचे किंवा PMAYच्या बाबतीत जे काही शंका होत्या किंवा जे काही डाऊट्स होते ते नक्कीच क्लिअर होणार आहेत. एकंदरीत विचार केला मित्रांनो तर याच गृह प्रकल्पांना चालना देण्यासाठी एकूण 10 लाख कोटी रुपयाचं एकूण जे काही टार्गेट आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. आणि या अर्थसंकल्पामध्ये एकूण 2.2 लाख कोटी रुपये हे यासाठी तरतूद करण्यात आलेले आहेत. आता यावर्षी जे काही विचार केला की आता प्रत्येक वर्षी हे जे काही तरतूद आहे ती प्रत्येक वर्षासाठी वेगवेगळ्या प्रकारे केली जाईल, पण नेमकं 10 लाख कोटी रुपयाचं बजेट या ठिकाणी ठरवण्यात आलं असल्यामुळं नक्कीच या क्षेत्राला चालना मिळणार आहे असं अनेक गुंतवणूकदारांनी सांगितलेलं आपण पाहिलेलं आहे. पण खरंच PMAYसाठी याचा किती फायदा होऊ शकतो? PMAYसाठी काय काय तरतुदी आहेत? PMAY जी योजना गरिबांच्या दृष्टीने, गोरगरिबांच्या दृष्टीने, मध्यमवर्गीयाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची मानली जाते. नेमकं याच योजनेमध्ये महत्त्वाच्या काय काय घोषणा केलेल्या आहेत हे पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. तर चला तर मित्रांनो, आपण पाहू नेमका जी काही तरतूद केली तरी आज PMAY प्रधानमंत्री आवास योजना या योजने मित्रांनो पहिली महत्त्वाची तरतूद आहे. PMAY अंतर्गत शहरातील 1 कोटी गरीब किंवा मध्यमवर्गीय जे काही कुटुंब आहेत अशा कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी 10 लाख कोटी रुपयाचं टार्गेट ठेवण्यात आलेलं आहे. आणि या 10 लाख कोटी रुपयाच्या गुंतवणुकीतूनच ही सगळे जे काही मध्यमवर्गीय किंवा गरिबांचे किंवा जे काही गोरगरीब कुटुंब आहेत, मध्यमवर्गीय कुटुंब आहेत, यांच्या घरांचं स्वप्न हे पूर्ण केलं जाणार आहे. दुसरं, पुढील 5 वर्षामध्ये दरवर्षी साधारणतः 2.2 लाख कोटी रुपये हे या योजनेसाठी लागू केले जाणार आहेत. या योजनेसाठी तरतूद केली जाणार आहे, जेणेकरून प्रत्येक वर्षी या विभागाला किंवा या क्षेत्राला चालना मिळत राहील. आणि तिसरं अतिशय महत्त्वाचं की याच PMAY 2.0 अंतर्गत संपूर्ण भारतामध्ये जवळजवळ 3 कोटी नवीन घरे बांधण्यात येणार आहेत. ह्या तीन अतिशय महत्त्वाच्या बाबी आहेत मित्रांनो, जे PMAYच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या आहेत. कारण अनेकांना हाच प्रश्न होता की अपकमिंग जे काही बजेट आहे त्याच्यामध्ये खरंच PMAYला चालना मिळेल का किंवा घर घेणाऱ्यांना चालना मिळेल का? किंवा आपण पाहिलं की सिडको आहे, म्हाडा याच्या माध्यमातून बऱ्याच मोठ्या प्रमाणात PMAYच्या अंतर्गत घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत यांच्याद्वारे सुद्धा त्या त्या ठिकाणी PMAYच्या अनुदानाच्या माध्यमातून म्हणा किंवा प्रत्यक्ष घराच्या सोडतीच्या माध्यमातून का म्हणा, पण या घराचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण झालेलं आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, हे 3 पॉईंट जरी आपण पकडले तरी अजून काही बरेच गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या जे रिअल इस्टेट क्षेत्राशी आहेत, म्हणजे बांधकाम क्षेत्राशी निगडीत अशा अनेक बाबी आहेत. जर तुम्हाला नवीन घर घेतलं असेल किंवा जुनं घर तुम्हाला विकायचं असेल त्याचा तुम्हाला काय काय फायदा होऊ शकतो, ते मला घर विकणे आणि खरेदी करणे याच्या संदर्भात 2001 पूर्वीचा नियम आणि 2001 नंतर जे तुमचं घर याच्यामध्ये काय फरक पडू शकतो, जे काही इंडेक्सेशन आहे तो कुठेतरी हटवला आहे त्याच्यामुळे तुमच्या घरांवरती किंवा घराच्या व्यवहारावरती काय परिणाम होऊ शकतो, शॉर्ट टर्म गेन किंवा लॉंग टर्म गेन असेल किंवा त्याच्यामध्ये तुमचा काय परिणाम होऊ शकतो, याच्या संदर्भात आपण पुढील भागात माहिती पाहूया. पण आता अजून एक महत्त्वाची सरकारने अधोरेखित केलेली आहे आणि ती म्हणजे स्टॅम्प ड्युटी, अर्थातच मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क. म्हणजे स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनच्या बाबतीमध्ये सुद्धा काही महत्त्वाच्या बाबी शासनाने सांगितलेल्या आहेत किंवा या अर्थसंकल्पात हायलाईट करण्यात आलेल्या आहेत, अधोरेखित करण्यात आलेल्या आहेत. त्या कुठल्या आहेत? तर पहिलं मित्रांनो की जे काही स्टॅम्प ड्युटी आहे, तर असं आहे की सध्या स्टॅम्प ड्युटीचं धोरण हे प्रत्येक राज्याचं वेगवेगळं धोरण आहे. म्हणजे केंद्रीय पद्धतीने हे स्टॅम्प ड्युटी अवलंबली जात नाही, त्या त्या राज्यामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये ह्या स्टॅम्प ड्युटीचे रेट किंवा ह्या स्टॅम्प ड्युटीचे दर हे वेगवेगळे आहेत. आणि अशा स्थितीमध्ये ज्या ज्या राज्यांचे दर हे जास्त आहेत त्यांनी हे दर कमी करावेत. याच्या संदर्भात आपल्या देशाच्या अर्थमंत्री माननीय निर्मला सीतारामजी यांनी काय सांगितलं हे आपण पाहूया.
तर या ठिकाणी पहा, मालमत्तांच्या खरेदीवर अधिक मुद्रांक शुल्क आकारणाऱ्या राज्यांना हे शुल्क कमी करण्यासाठी प्रोत्साहन दिले जाईल, असे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले. त्याशिवाय जर महिलेने घर खरेदी केलं असेल तर अशामध्ये सुद्धा त्या महिलांच्या घर खरेदीवरती सुद्धा मोठ्या प्रमाणात या मुद्रांक शुल्कामध्ये किंवा नोंदणी शुल्कामध्ये सूट देण्यात यावी किंवा सूट दिली जावी, असाही सल्ला त्यांनी दिलेला आहे. कारण प्रत्येक राज्याचा रेट हा वेगळा आहे. आता पुढे पाहणं हे महत्त्वाचं ठरणार आहे की कोणत्या कोणत्या राज्याद्वारे याची अंमलबजावणी केली जाऊ शकते. अर्थातच ज्या ज्या ठिकाणी बीजेपी शासित राज्य आहेत त्या ठिकाणी याची अंमलबजावणी सर्वप्रथम केली जाईल आणि त्याच्यानंतर इतर राज्यामध्ये ही अंमलबजावणी करण्यासाठी बऱ्याचपैकी जोर दिला जाईल, असं एकंदरीत रिअल इस्टेट क्षेत्रातून सांगण्यात येत आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपल्याला हेच पाहणं महत्त्वाचं आहे की PMAY 2.0 त्याच्यामध्ये खरंच कोणत्या कोणत्या राज्यामध्ये किती प्रमाणात घरे बांधली जातील हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आपण मागच्या वेळेस पाहिलेलं आहे की बहुतांश ठिकाणी PMAYचं जे काही उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं ते बहुतांश ठिकाणी पूर्ण झालेलं नाही आणि म्हणून अनेक अडचणी आल्यामुळं कुठेतरी याला ब्रेक लागल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पण आता पुन्हा याला नवीन उजाळा देण्यासाठी, नव्याने याला आता पुन्हा जोमाने कामावर लावण्यासाठी कुठेतरी PMAYला आता बूस्टर देण्याचं ठरवलेलं आहे. त्याच बूस्टर अंतर्गत 10 लाख कोटी रुपयाची तरतूद केली असली तरी प्रत्येक वर्षी साधारणतः यावर्षी 2.2 लाख कोटी रुपये ही तरतूद किंवा हे बजेट यावेळेस ठेवण्यात आलेलं आहे. एवढंच पाहणं महत्त्वाचं आहे की नेमकं याची अंमलबजावणी कधीपासून केली जाऊ शकते आणि किती वेगानं या PMAYच्या घरांचं काम केलं जाऊ शकतं, किती मोठ्या वेगानं ही PMAYची योजना शासकीय अधिकाऱ्यांकडून, शासकीय यंत्रणेकडून राबवली जाऊ शकते, हेच पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.